सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आरती ही आभ्याकडे येते आणि आभ्याला म्हणते की आभे, तू हे काय केलंस? तुझ्या भावाला तू कारचा दरवाजा उघडायला लावलास. तेव्हा आभ्या आरतीकडे बघत म्हणतो की मी काही केलं नाही, हे सर्व घडतंय. आभ्या म्हणतो की मी अक्षयला सांगायला सुद्धा गेलो होतो आणि त्याला समजावलं सुद्धा होतं की सोड हे सर्व आणि सोड त्या रमाला. तेव्हा आरती म्हणते, काय म्हणालास अभि? ओरडतच आरती म्हणते की तू अक्षय भाऊजींना रमाला सोडून देण्यासाठी सांगितलं का? हे कारण नाही आहे अभिजित. आरती म्हणते की उद्या तुझ्यात आणि माझ्यात जर वाद झाले किंवा घरच्यांमध्ये वाद झाले तर तू मला सोडून देणार आहेस का? अभिजित म्हणतो की काय बोलतेस आरती तू हे, आणि आता तुझ्याशी बोलण्यात काही अर्थच राहिला नाहीये. आरती म्हणते की तुझ्याशी तर मला बोलताच येत नाहीये आणि अभिजित तुझ्या डोक्यावर काय परिणाम झाला तेच मला काही कळत नाही. अभिजित म्हणतो की माझ्या डोक्यावर परिणाम झाला नाहीये, घरातली परिस्थिती काय आहे तुला कळतंय का आरती? आरती म्हणते की आंधळा तू झालायस अभि, आणि एक मिनटं शशिकांत काकांनी तुला जे सांगितलं त्याला तू बोलतोयस काय? आरती म्हणते की अभिजित, तुला जे लोक महान वाटतात ते महान नाही ते आणि ते तुझा फायदा घेतात रे अभिजित, तुला समजत कसं नाही? त्यानंतर आरती आता आभ्याला म्हणते की मी तुला वॉर्निंग देते अभिजित, मला हे माहीत नाही हे सर्व काय चाललं ते, पण जर हे असं चालू राहिलं तर मी या बाळाला या घरात वाढू शकत नाही. तेव्हा आभ्याला मोठा धक्का बसलेला असतो. मी माझ्या माहेरी निघून जाईल असे बोलताच आरती तेथून निघून जाते. तर आभ्याला आणखीनच धक्का बसतो. इकडे आता आनंद, भूषण, अक्षय सर्वजण गप्पा मारत असतात. तर आनंद म्हणतो की चला आता रमाच्या हातच्या जेवणाचा आपल्याला ताव मारायचा आहे आणि सर्वजण आता जेवायला बसू लागतात. त्यानंतर आता रमा सर्वांना जेवायला वाढते. तर अक्षय आणि रमाने स्वतःला जेवण्यासाठी एकच ताट घेतलेलं असतं. तर आनंद भूषणला म्हणतो बघ प्रेम. तर रमा म्हणते की तुम्ही जर मला अगोदर सांगितलं असतं ना तर मी अगोदर काहीतरी स्पेशल मेनू बनवला असता. तर भूषण म्हणतो काहीच गरज नाहीये, जेवण एक नंबर झालंय. तर रमा म्हणते थांबा थांबा, एक पदार्थच द्यायचा राहिला आणि रमा आतमध्ये जाते. तर अक्षय म्हणतो मला माहिती आहे. आणि लगेच आता रमाने मुरांबा तयार केलेला असतो. तो मुरांबा खाताच आता भूषण खूप खुश होतो. तर भूषण म्हणतो वहिनी हे काय आहे? तर रमा म्हणते की मुरांबा केला होता, काल कैऱ्या आणल्या होत्या. तर अक्षय सुद्धा खुश झालेला असतो. भूषण मुरांबा खात म्हणतो की वहिनी मुरांब्याची चव फक्त तुमच्याच हाताला. तेव्हा लगेचच आनंद म्हणतो की वहिनी तू या मुरांब्यामध्ये स्पेशल काहीतरी मसाला टाकला होता का? तर रमा म्हणते की नाही नाही, मी तो नेहमीसारखा बनवला. तर आता तो मुरंबाचा आस्वाद घेत आता अक्षय रमाकडे बघत विचार करतो की रमामध्ये तर हीच खासियत आहे जी बाजारात नाही. तर आता इकडे रेवा ही बाहेरचं ऑर्डर करून खाऊ लागते आणि म्हणते की ठीक आहे, आज बाहेरचं खायला मिळालं बरं झालं. आणि आता ते बाहेरचं खात असताना रेवा ही एरझऱ्या मारत असते आणि त्या फकीर बाबांनी दिलेला मंत्र म्हणत असते. त्यानंतर आता ते मंत्र म्हणत असतानाच रेवा ही मंत्र म्हणतात झोपी जाते. इकडे आता अक्षय हा विचार करू लागतो. तेव्हा रमा अक्षयला समजावते. अक्षय म्हणतो की आपण आयुष्याच्या कोणत्या वाटेवर आणि वळणावर आलोय तेच मला काही कळत नाही. तर आता इकडे रमा म्हणते की मला नेहमी असं वाटायचं की मी आणि रेवा कधीच वेगवेगळ्या नाही होऊ शकत, पण आता बघा ना, माझ्या आयुष्यात जे काही घडतंय ते फक्त रेवामुळेच घडतंय.
आणि आता ती कधीच माझी राहिली नाही आणि होऊ शकत नाही. तर आता इकडे अक्षय म्हणतो की आनंद दादा तो माझा मोठा भाऊ आहे, पण तो माझा कधीच मित्र नव्हता, मी त्याला कधीच मित्र मानलं नाही. आणि बघ ना आता आनंद दादा माझा मित्र झाला आहे आणि ज्याला मी मित्र मानायचो अभ्या तो माझ्यापासून दूर गेला आहे. अक्षय म्हणतो की एवढा काय तो माझ्यापासून दूर गेला आहे तेच मला काही कळत नाही. म्हणते की मी असं काय वागले की ज्यामुळे रेवाला इतका त्रास झाला. अक्षय म्हणतो की मलाही कळत नाही की मी असा काय वागलो की जेणेकरून आभ्या माझ्यापासून इतका लांब गेला. तर आता रमाला पहिले दिवस आठवतात ज्यावेळेस रमा ही सायकलवरून बाजारात जात असते त्यावेळेस पाठीमागून स्कूटीवरती रेवा तिथे येते आणि रमाला थांबवत म्हणते की अगं रमा कुठे चाललीस? तर रमा म्हणते बाजारात चालले. रेवा म्हणते की अगं मग सायकल तिथे लाव ना, आपण स्कूटीवरती जाऊ. तर रमा म्हणते की नाही मी जाईन सायकलवर. रेवा म्हणते की माझी गाडी तुझी गाडी ना रमा, आणि आपण नेहमी म्हणतो ना माझी यारी जगात भारी, असे आता ते सर्व रमाला आठवते. तर आता इकडे अक्षयच्या डोळ्यासमोर सुद्धा आपण आभ्यासोबत कसा पिक्चर बघत होतो आणि क्रिकेटची मॅच बघत होतो आणि लग्नाच्या अगोदर कसा आभ्यासोबत मित्र बनून एकदमच मजा मस्ती करायचो हे सर्व आता अक्षयच्या डोळ्यासमोर आलेले असते. तर आता लगेच रमाकांत तिथे येतो आणि म्हणतो की अरे काय माझ्या मस्ती चालवली लहान मुलांसारखी तुम्ही, आणि लग्न व्हायचं आहे तुझं आता अभिजीत, तू लग्नानंतर सुद्धा असंच वागणार का? तेव्हा अभ्या म्हणतो की बाबा मी लग्नानंतर आरतीला सुद्धा हे सांगणार आहे की तुला यामध्ये कॉम्प्रोमाइज करावंच लागेल म्हणून. इकडे आता रमा ही कांदा कापत असते आणि रमाच्या डोळ्यात पाणी येत असतं. तेव्हा रमा मंगला मावशीला म्हणते की या आजकालच्या पोरीना त्यांचा चांगला रगडा करायला हवा आहे. तर मंगला मावशी म्हणते की अगं तू कुणासोबत बोलते? तेव्हा रमा म्हणते की फक्त रेवूच माझी मैत्रीण आहे, त्या रेवाच्या कॉलेजमधल्या त्या मुलींसोबद्दल बोलते मी. तर आता मंगला मावशी म्हणते की ती रेवासुद्धा त्यांच्यासारखीच आहे. तर लगेच रमा म्हणते की मावशी माझ्या रेवाबद्दल काही बोलायचं नाही बरं का. तेव्हा रेवाबरोबर आपले किती प्रेम होते हे आता रमाने मंगला मावशीला दाखवून दिलेले असते. तेवढ्यात आता रडत रडत रेवा तिथे येते. तर रमा म्हणते काय झालं? तर रेवा म्हणते की त्या पिऊने मला एवढं चिडवलं ना आणि ती मला म्हणाली की तू रमा ती तुझी मैत्रीणच नाही आहे. त्यानंतर रेवा म्हणते की ती आयशा मला नाटकामध्ये सुद्धा घेत नाही आहे, मी किती छान ऑडिशन दिलंय तरी ती म्हणते की मी फिट नाही आहे म्हणून. तर रमा म्हणते की रेवू तू एक काम कर, तू माझ्यापासून लांब राहा आणि तू मला भेटू नकोस. रमा म्हणते की मी तुझ्या कॉलेजमध्ये नाही येणार आणि तू तुझ्या नाटकाकडे सुद्धा लक्ष दे बरं का रेवू. रमा म्हणते की तू कशाला सांगतेस की मी तुझी मैत्रीण आहे म्हणून. रेवा म्हणते की तूच माझी मैत्रीण आहे हे मी अख्ख्या जगाला ओरडून सांगेन. तर लगेचच रमा म्हणते की असं काही नसतं ग रेवा, तू ज्यावेळेस नवऱ्यासोबत लग्न होऊन जाशील त्यावेळेस कदाचित आपली मैत्री तुझ्या घरच्यांना आवडणार नाही. तेव्हा रेवा म्हणते की असं कधीच होणार नाही आणि आपली मैत्री मी कधीच तुटू देणार नाही रमा. हे सर्व आता रमाच्या डोळ्यासमोर येत असते. रेवाने सांगितलेले असते की मी जरी मेले तरी भूत होऊन तुझा पिच्छा करील आणि तुझ्या पाठीमागे येईल रमा. तर चापट मारत रमा म्हणते, काय बोलतेस तू ही रेवा? तेव्हा ते सर्व आता रमाच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता अक्षयच्या डोळ्यासमोर आपण आता अभ्याला घेऊन एकाच हेडसेटचे दोन टोके कसे एकमेकांच्या कानात घालून म्युझिक ऐकायचो हे सर्व आठवत असते. तर आता दोघेही गाणी ऐकत असताना तेवढ्यात सीमा तिथे येते आणि टाळ्या वाजवत आता दोघांना उठवते. तर अभिजितला म्हणते की अरे अभिजित, जा बरं हात धुवून ये, जेवायचं नाही का? तर अभिजित पटकन आता ऐकून वर निघून जातो. तर लगेचच आब्या निघून गेल्यानंतर हसतच सीमा म्हणते की अक्षय, तुला काय वेगळं सांगू का? तुझं लग्न होणार आहे आत्ता. इकडे आता रेवाला बोलल्यामुळे डायरेक्ट रमा आता रेवाच्या कॉलेजमध्ये आलेली असते आणि त्या मैत्रिणींना भेटत म्हणते, काय ग, तुम्ही म्हणाला का रेवू आणि मी मैत्री केलेली चालणार नाही म्हणून, आणि त्यासाठी तुम्ही माझ्या रेवूला बोलल्या का? रमा म्हणते की रेवू चांगली आहे आणि तिच्यात माणुसकी आहे म्हणून ती माझ्यासारख्या मुली बरोबर मैत्री करू शकते, तुमच्या बरोबर नाही. त्यानंतर तेव्हा आता रेवाची मैत्रीण म्हणते की तुझी ती रेवा आहे ना, ती अतिशहाणी आहे आणि ती तुझी मैत्रीण झाली कारण तू तिच्या मागे मागे फिरते ना, म्हणून ती तुझी मैत्रीण झाली आणि तिला जे हवंय ना मनासारखं ते ती तुझ्याकडून करून घेते. तिच्याकडे तुझ्यापेक्षा जास्त पैसे आहेत म्हणून ती तुला घेऊन फिरते, कळलं का तुला? आणि समजा हे सर्व जर तुझ्याकडे आलं तर ती तुझ्या मागे मागे करत फिरणार आहे का? तेव्हा रमा बोट करत म्हणते की आम्ही लाईफ टाईम एकत्र राहू. तेव्हा लगेचच त्या मैत्रिणी हसू लागतात आणि ते मैत्रीण आता रमाला म्हणते की तुला कळत नाही का, ती आमच्या बरोबर राहत नाही, ती खूप महान आहे असं समजून आमच्यापैकी कोणीही तिला वागवत नाही, कळलं का तुला? रमा म्हणते की माझी रेवू अगोदरपासूनच मान आहे आणि तुम्ही जरी तिला मान म्हणून नाही वागवलं ना तरी मी वागवेन. तर रमा म्हणते की मुळात चांगली मैत्रीण आहे रेवा माझी आणि तीच राहणार. तर लगेच ती कॉलेजची मैत्रीण म्हणते की तू एकदा चांगले कपडे घालून रेवासमोर जा, मग काय होते ते बघ. तुला चांगल्या कपड्यात जर तिने बघितलं ना, तिची जळून कशी राख होते ना ते तू बघतच. तेव्हा ती मैत्रीण म्हणते की रेवा ही तुझी मैत्रीण नाही, जड कोंबडी आहे ती. तेव्हा बोट करत रमा म्हणते की बस बरं का आता. तर लगेचच रमा बोट करत म्हणते की बस बरं का, माझ्या रेवूबद्दल आता मी एक शब्दही खपून घेणार नाही आणि रागाने रमा तेथून निघून जाते. तेवढ्यात जात असताना रेवा तिथे येते आणि म्हणते काय झालं रमा, तू इथे कशी? तर लगेच रमा म्हणते की काही नाही, त्यांना आता मी चांगलं उत्तर दिलं आणि आता रेवा तू त्यांच्या पाठीमागे करण्याची काही गरज नाही बरं का. तेव्हा आता रेवा त्या मैत्रिणींकडे बघते. तर आता ते सर्व आता रमाच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता रमाला भानावर आणत अक्षय म्हणतो की रमा, आपल्याला काहीतरी सुरू करायचं होतं ना. तेव्हा लगेच रमा म्हणते की आपल्याला काय सुरू करायचं याचा आपण विचार केला पण आपल्याला काही उत्तर सापडतच नाही. तर अक्षय म्हणतो की आपल्याला उत्तर सापडलंय रमा. तेव्हा रमा म्हणते काय? तर अक्षय म्हणतो की आपल्याला मुरांबा बनवून तो मार्केटमध्ये आणायचा आहे आणि तेही तुझ्या हातचा रमा.
तर आता इकडे रेवा ही तिच्या आईची भेट घेते आणि म्हणते, काही जरी झालं तरी मला मुकादमांची सून व्हायचंय आणि मला मुकादम हे नाव लावायचंयच. तर रेवा म्हणते की अक्षयबरोबरच लग्न व्हावं असं माझ्या डोक्यात नाही आहे, त्यासाठी दुसरासुद्धा पर्याय आहे. तर रेवाची आई म्हणते कोणता? तर लगेचच रेवा म्हणते की अभिषेक. तेव्हा ते ऐकून रेवाच्या आईला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता रेवानी आता अक्षयला सोडून देऊन आता रेवा ही आभ्याच्या पाठीमागे लावून आभ्याचा संसार उद्ध्वस्त करणार का आणि मुकादमाचे नाव लावण्यासाठी, मुकादमाची सून होण्यासाठी आता रेवा ही अभिषेकला प्रेमाच्या जाळ्यात अडकवणार का? तर रमा आणि अक्षय यांचे आता प्रेमाने संसार सुरू होऊन नाते कसे फुलते आणि आता इकडे आभ्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्यासाठी विचार केलेल्या रेवाला आता रमा आणि अक्षय कशी जन्माची अद्दल घडवतात. तर आता आरतीला जेव्हा आभ्या आणि रेवाचे सत्य समजणार तेव्हा आता आरती ही कोणता डाव खेळणार आणि रेवाला आभ्यापासून कसं बाजूला करणार. तर आता रमा अक्षय हे प्रेमाने एकत्र येऊन आता मुरांबा रमाच्या हातच्या चवीचा मार्केटमध्ये आणणार आहेत. तेव्हा आता रमा आणि अक्षय यांच्या प्रेमाचा मुरांबा कसा बहरतो आणि रमा अक्षय कसे मोठे होतात, तर इकडे आता आरती ही रेवाला कशी जन्माची अद्दल घडवते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.